नमस्कार मंडळी, आज आपण एक अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत, कारण महाराष्ट्र सरकारने नुकतीच एक नवी योजना जाहीर केली आहे, जी 65 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी जीवनदायी ठरणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र नागरिकांना दर महिन्याला थेट त्यांच्या बँक खात्यावर 7000 रुपये मिळणार आहेत. महाराष्ट्र शासनाच्या गॅझेटमध्ये ही योजना जाहीर झाली असून राज्यातील अनेक ज्येष्ठ नागरिकांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. योजनेचा उद्देश काय आहे, कोण पात्र आहेत, कोणती कागदपत्रे लागणार आहेत, अर्ज प्रक्रिया कशी आहे आणि लाभ तुमच्या खात्यात कसा जमा होणार आहे, सगळं काही सोप्या भाषेत समजून घेऊ. महाराष्ट्रातील अनेक ज्येष्ठ नागरिकांना नोकरी संपल्यावर किंवा कुटुंबाकडून मदत न मिळाल्यास आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं. या अडचणींवर उपाय म्हणून राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिक मासिक पेन्शन योजना 2025 सुरू केली आहे. या योजनेमुळे दर महिन्याला 7000 रुपये थेट पात्र ज्येष्ठ नागरिकांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. योजनेचा उद्देश म्हणजे वृद्धांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांचं जीवनमान उंचावणे आणि त्यांच्या दैनंदिन खर्चांसाठी मदत करणे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता अटी आहेत. अर्जदाराचे वय किमान 65 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त असावे. तो महाराष्ट्राचा कायमस्वरूपी रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न 1.5 लाख रुपयांपेक्षा कमी असावे. तो आयकरदाता नसावा आणि इतर कोणतीही पेन्शन योजना त्याच्याकडे सुरू नसावी. यासोबत काही आवश्यक कागदपत्रांचीही आवश्यकता आहे. आधार कार्ड, राशन कार्ड, वयाचा पुरावा जसे जन्मदाखला किंवा आधार, बँक पासबुकची झेरॉक्स आणि पासपोर्ट साईज फोटो. ही योजना मिळवण्यासाठी अर्जाची प्रक्रिया देखील सोपी आहे. अर्ज करण्यासाठी दोन मार्ग आहेत, ऑफलाईन आणि ऑनलाईन. ऑफलाईन अर्जासाठी आपल्या जवळच्या तहसील कार्यालय, ग्रामपंचायत किंवा नगरपरिषद कार्यालयात जाऊन ज्येष्ठ नागरिक पेन्शन अर्ज फॉर्म भरावा. आवश्यक कागदपत्रे जोडून अर्ज जमा करावा लागेल. तपासणीनंतर अर्ज मंजूर झाल्यावर लाभ सुरू होईल. दुसरा मार्ग म्हणजे ऑनलाईन अर्ज. त्यासाठी आपण महासेवा केंद्र, एसडीओ ऑफिस किंवा थेट आपले सरकार पोर्टलवरून अर्ज करू शकता. www.maharashtra.gov.in या वेबसाईटला भेट द्या. सिटीझन PensionScheme या पर्यायाला निवडा, फॉर्म भरा, कागदपत्रे अपलोड करा आणि सबमिट करा. एकदा अर्ज केल्यावर तुम्हाला अर्ज क्रमांक मिळेल, ज्याद्वारे तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती ट्रॅक करू शकता. अर्ज मंजूर झाल्यावर दर महिन्याला 7000 रुपये थेट बँक खात्यावर जमा होणार आहेत. हे पैसे डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मार्फत येतील आणि दर महिन्याच्या 5 तारखेला रक्कम जमा होईल. परंतु काही महत्त्वाची सूचना लक्षात ठेवणे आवश्यक आहे. चुकीची माहिती दिल्यास अर्ज नाकारला जाऊ शकतो. बँक खाते आधारशी लिंक केलेले असावे. एकाच व्यक्तीने दोन योजना घेतल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते.
तसेच पेन्शन सुरू झाल्यानंतर दरवर्षी एकदा लाईफ सर्टिफिकेट सादर करावे लागते. या योजनेचे फायदे पाहिले तर ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक आधार मिळेल, त्यांच्या दैनंदिन खर्चासाठी आणि औषधोपचारासाठी मदत मिळेल, कुटुंबावरील आर्थिक ओझे कमी होईल आणि त्यांच्या जीवनाची गुणवत्ता सुधरेल. या योजनेमुळे खऱ्या अर्थाने ज्येष्ठ नागरिकांना आत्मविश्वास आणि सुरक्षितता मिळेल. म्हणून मित्रांनो, ही योजना महाराष्ट्रातील प्रत्येक 65 वर्षांवरील नागरिकांसाठी एक मोठा दिलासा आहे. जर तुमच्या आजूबाजूला अशा व्यक्ती असतील ज्या या योजनेस पात्र आहेत, तर ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा.